नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला आता अश्विनचे डोळे उघडताना दिसणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अश्विनच्या समोर असं काहीतरी सत्य येणार आहे आणि फक्त अश्विनच्या समोरच तो सत्य येणार नाही, तर तो आता या सगळ्याचा व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे. असं सत्य ज्या सत्यामध्ये आता खूप मोठा भूतकाळ उलगडला आहे. खरं तर या सत्याचा शोध आता अर्जुन आणि चैतन्य घ्यायला निघालेत, पण त्यावेळेला प्रिया महिपतच्या घरी गेलेली दिसताच अश्विनला संशय येताच त्यांनी आता डायरेक्ट शूटिंग करताच अनेक सत्य रिव्हील झालेत. रागाच्या भरात आता प्रियाने काय काय कबूल केलंय, महिपतला काय काय सांगितलंय किंवा या सगळ्यामध्ये नागराज कसा इन्व्हॉल्व आहे, आता हे सगळं काही ज्या वेळेला इकडे आता अश्विनला समजलंय नक्की नेमकं काय घडलंय ते सगळं काही पाहू. तर मित्रांनो, इकडे नागराज आता महिपतला भेटायला आलेला आहे आणि तो महिपतला म्हणतो, महिपत अरे तुला तरी काय गरज होती त्या प्रतिमाच्या नादी लागायची. तेव्हा महिपत म्हणतो की अरे ते सगळं काही जाऊ दे, आपल्याला मुळातच त्या प्रियाचा काटा काढला पाहिजे. तेव्हा नागराज म्हणतो की मला नाही वाटत की याच्यात प्रिया इन्व्हॉल्व असेल म्हणून. त्यावरती लगेच महिपत म्हणतो की नागराज शेठ तुम्हाला माहिती नाहीये ही पोरगी कुठल्या आणि काय थराला जाऊ शकते. मला सांगा माझ्या पॉकेटमध्ये हे कुणी टाकलं आणि आता हा निनावी कॉल मला कोणी केलाय, मला आता कळतच नाहीये की नक्की काय चाललंय ते. नागराज शेठ आपल्याला या सगळ्यामध्ये आता तिच्यावरतीच डाऊट घ्यायला पाहिजे. त्यावरती लगेच महिपत म्हणतो की आपण तिला त्रास दिला होता ना, तिच्या आई वडिलांना तिकडे आणून ठेवलं होतं, मग कदाचित ती आपल्यासोबत आता बदला घेत असेल. त्यावरती लगेच नागराज म्हणतो की ठीक आहे, मी एक काम करतो, मी साधारण या सगळ्याचा अंदाज काढतो आणि बघूया काय करायचं ते. मी तिच्याशी बोलून घेतो, तू डायरेक्ट बोलू नको, ती काहीतरी आकांड तांडव करेल. तर मित्रांनो, रात्रीच्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे दोघे जण आलेले आहेत ते महिपतच्या घरी. ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे दोघे जण महिपतच्या घरी आलेले आहेत आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की या सगळ्यामध्ये प्रियाचा काहीतरी हात आहे, कारण त्याने प्रियाला महिपतला फोनवरती बोलताना ऐकलेलं आहे की त्या प्रियाला आपल्या इथे पाठव, की त्या प्रियाला लवकरात लवकर पाठव, तीच या सगळ्याची मास्टर माइंड आहे. आता चैतन्य आणि अर्जुन यांना कळतच नाही की नक्की काय आहे, नागराज आणि महिपत यांचं काय कनेक्शन आहे आणि या सगळ्यामध्ये आता प्रिया कशी काय इन्व्हॉल्व आहे. चैतन्य विचार करायला लागतो आणि तो म्हणतो की तू एक काम कर अर्जुन, या सगळ्याचा व्हिडिओ बनव. आपल्याला जर का हे सत्य सगळं काही जाणून घ्यायचं असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे आपण अश्विनची मदत घ्यायची. हा जर का व्हिडिओ तो अश्विनला दाखवलास ना तर अश्विन कदाचित आपल्यावरती नक्कीच विश्वास ठेवेल.
आपल्यावर विश्वास ठेवून अश्विन आता आपल्याला मदत करेल. रात्रीच्या अंधारामध्ये अर्जुनने आता या बोलण्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आता ते दोघं जण प्रियाच्या विषयी बोलतायत की प्रियाच या सगळ्याची कारस्थानी आहे. अर्जुनने तो व्हिडिओ शूट केलाय आणि मग त्यानंतर तो अश्विनकडे आलाय. अश्विनला तो सांगतोय की हे बघ, तू आपल्यामधला वाद बाजूला ठेव, पण जे काही या घराच्या भल्याचं आहे तितका तर तू विचार करू शकशील ना. यावरती लगेच अश्विन म्हणतो की काय बोलायचंय तुला, मला स्पष्ट सांग. ती लगेच अर्जुन सांगायला लागतो की मी जे काही तुला सांगणार आहे ना त्यानंतर तुला समजेल की महिपत सोबत अजूनही तन्वी कॉन्टॅक्ट मध्ये आहे. त्यावरती लगेच अश्विन म्हणायला लागतो की दादा हे काय बोलतोस तू. त्यावरती लगेच अर्जुन म्हणतो की मी तुला सत्य सांगू का, हे बघ हा व्हिडिओ बघ. अर्जुन तो व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो मी ही गोष्ट घरात कोणाला सांगू इच्छित नव्हतो. मुळातच महिपत हा किती नालायक माणूस आहे याची प्रचिती तुला आहे, याची प्रचिती मला आहे. त्याने तुझ्यावरती हल्ला सुद्धा केला होता, बरोबर आहे ना? पण त्यावेळेला तन्वी आपल्याला काय बोलली होती की मी महिपतकडे तुझ्या जीवाची भीक मागायला गेले होते. पण या व्हिडिओमध्ये महिपत काय सांगतोय, आपलं सगळं काही कारस्थान तिला माहिती म्हणून ती हा आपल्यासोबत डाव खेळती आहे. तिला आत्ताच्या आत्ता बोलवा. मला सांग नागराज काकांचा काय संबंध, ते तिला प्रिया का बोलतायत हे तुला सस्पिशियस वाटत नाहीये का? आणि महिपत आपल्या घरासाठी किती डेंजर आहे तुला माहितीये ना? त्या दिवशी त्याने अस्मिता ताईचा सुद्धा पाठलाग करून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरती लगेच अश्विन म्हणतो की दादा मी काय करणं अपेक्षित आहे. खरं तर तन्वीचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होतंय. तुम्ही कुणीही तिला सपोर्ट करत नाही आहात, पण नवरा म्हणून माझी जबाबदारी आहे ना तिला सपोर्ट करण्याची, मी तेच करतोय. ती अर्जुन म्हणतो की एकदा माझ्यावरती विश्वास ठेव, तू एक काम कर, तू 2-3 दिवस तिला फॉलो कर, ती कुठे जाते काय करते या सगळ्यावरती तू आता लक्ष ठेव. जर कदाचित तिच्याकडून काहीतरी चुकीचं होत असेल किंवा ती कुठल्या तरी मोठ्या संकटात असेल तर ते सुद्धा तुला समजेल ना. त्यावरती अश्विन म्हणतो की ठीक आहे, आतापर्यंत मी तुझं काही ऐकलं नाही. बरेच दिवस ज्या वेळेला गोष्टी चुकीच्या चालल्यात तेव्हा आता मला सुद्धा समजायला लागलेलं आहे की काहीतरी गडबड आहे. आता ही गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धन्यवाद, पण मी या सगळ्याची शहानिशा केल्याशिवाय काहीच करणार नाही. त्यावरती अर्जुन सांगतो की तू शहानिशा कर आणि शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही बाबतीत निर्णय घेऊ नको. असं म्हटल्यानंतर अश्विन आता प्रियाचा पाठलाग करायचं ठरवतो आणि त्याच वेळेला प्रियाला कॉल आलेला असतो.
आता नागराज आणि महिपतने प्रियाला कॉल केलाय की आतापर्यंत तुला धमक्या दिल्या होत्या, पण यापुढे तुला काही धमक्या देणार नाही. आता यापुढे तुझे तुकडे तुकडे करू, तू पहिली इकडे ये. तेव्हा प्रिया सांगते की पण मी काय केलंय? अचानकपणे महिपतचा बदललेला सूर पाहिल्यावरती तिला आता खूप मोठा धक्का बसलाय. त्यावरती प्रिया सांगायला लागते की मी केलंय तरी काय? त्यानंतर तो सांगतो की काय केलंयस ना, तू इकडे आधी ये, त्याच वेळेला मी तुला सांगतो. आता प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते. त्यानंतर प्रिया तडक निघालेली आहे ती महिपतच्या ठिकाणी. तिकडे ऑलरेडी नागराज आलेला आहे. जशी आता प्रिया पोचते तसंच महिपतने तिचं थोबाड फोडलंय आणि तो म्हणतोय की काय स्वतःला जास्त शहाणी समजतीयस का? आमच्या पाटावरचं एक प्यादा आहेस तू, तुला आम्ही तन्वी बनवून त्या घरात पाठवले आणि हे सगळं काही करत असताना तू आता आमच्याच अंगावर उलटतीयस. आता ही गोष्ट आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यावरती लगेच नागराज म्हणतो की काय ग, खाल्ल्या मिठाला तरी जाग, म्हणजे जी चेटकीण असते ना ती सुद्धा सात घरं सोडते आणि तो तर त्यांनी ज्यांनी तुला महालात नेऊन ठेवलं त्यांच्याच बाबतीत सगळं काही करतीयस, तुला लाज वाटत नाही का? असं सगळं नागराज बोलत आहे. पण त्याच वेळेला प्रिया म्हणत असते की मी केले तरी काय? त्यावरती नागराज म्हणतो की तू आता सगळं काही करून सवरून तू आता काय केलंयस म्हणून विचारशील. अगं तू जे काही केलंयस ना त्याच गोष्टी तुझ्या तोंडून आता तू सांग. त्यावरती प्रिया म्हणते की मी काहीच केलेलं नाहीये, का तुम्ही आता या सगळ्यामध्ये मला इन्व्हॉल्व करताय? असं म्हटल्यानंतर नागराज सांगायला लागतो की हे बघ, तूच महिपतला चिठ्ठी पाठवलीस ना, महिपतला चिठ्ठी पाठवून तूच त्याला ब्लॅकमेल करतेस ना. यावरती लगेच प्रिया सांगते की कसली चिठ्ठी, काय चिठ्ठी, कोणती चिठ्ठी, मी काहीही चिठ्ठी वगैरे लिहिलेली नाहीये आणि मी का महिपतला चिठ्ठी लिहीन? त्यावरती ते दोघे जण जरासे गडबडतात आणि प्रियाला ती चिठ्ठी दाखवतात. ज्या वेळेला प्रियाला ती चिठ्ठी दाखवली जाते त्यावेळेला ती चिठ्ठी प्रिया लिहिली नसल्याचं सांगते. पण या लोकांना हे माहितीच नाही की आपण इथे जो काही तमाशा करतोय, राडा घालतोय, तो आता कोणीतरी पाहतोय किंवा तो रेकॉर्ड होतोय आणि आपण या सगळ्यामध्ये अडकणार आहोत. आता प्रिया उठते आणि यांच्या अंगावरती ओरडायला लागते. प्रिया म्हणते हिंमत कशी झाली तुम्हाला मला मारायची, माझ्या अंगावरती धावून आलात, आता मी तुम्हाला सगळ्यांना धडा शिकवणार आहे. महिपत म्हणतो की तू धडा शिकवणार, तूच तर हे सगळं काही केलंयस. यावरती प्रिया म्हणते की मी चिठ्ठी पाठवली नव्हती, मी काहीही केलं नव्हतं, मी स्वतःही नाही ते हे सगळं काही बोलायला, मी चिठ्ठी पाठवून का सगळं करेन, मला काहीच गरज नाहीये चिठ्ठी पाठवायची, पण आता मी नक्कीच कारस्थान करणार.
मला मारण्याची तुमची काही गरज नव्हती. आता मी तुमच्या सगळ्यांची कशी कारस्थानं बाहेर आणते ते बघा. 22 वर्षापूर्वी काय झालं होतं ही चिठ्ठी जरी मी लिहिलेली नसली तरी पण 22 वर्षापूर्वी काय झालं हे मला नक्कीच चांगलंच माहिती. त्यामुळे आता तुमची वेळ आलेली आहे मला घाबरण्याची. आता खऱ्या अर्थाने तुम्ही बघा की मी काय करते. आतापर्यंत मी शांत होते पण आता नाही. मुळातच तुम्हीच हा खेळ चालू केलात. हा खेळ जरी तुम्ही 22 वर्षापूर्वी चालू केला असलात तरी सुद्धा हा खेळ 22 वर्षापूर्वीचा नाहीये. हा खेळ सुरू झालाय तो आत्ता 2-2.5 वर्षापूर्वी, जेव्हा तुम्ही मला इन्व्हॉल्व करून घेतलं या सगळ्यामध्ये, म्हणजे ज्या वेळेला आश्रमाची केस चालू झाली 2.5 वर्षापूर्वी, त्याच वेळेला तुम्ही हे सगळं काही कारस्थान करायला सुरुवात केली. आणि आता 2.5 वर्षानंतर सगळं जे काही खरं आहे ते समोर येणार आहे. मुळातच तुम्ही गाठोडं बदलून मला आता इकडे तन्वी बनवून पाठवलं आणि इथूनच खरा तुमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि तन्वी बनून ज्या वेळेला तुम्ही मला पाठवलं तिथूनच तुम्ही सगळी खेळी खेळलात. तुमच्यासाठी काय नाही केलं मी, सायलीचं गाठोडं चोरलं, गाठोडं चोरून मला इथपर्यंत पाठवलं. तुम्ही मला इथपर्यंत पाठवून आता परत माझ्याच ह्याच्यावरती उलटताय का? तुमच्या विरोधात असे काही पुरावे माझ्या हातात अजूनही मी राखून ठेवलेत, तर ते पुरावे जर का मी तुमच्या विरोधात गेले ना तर तुम्हाला सगळ्यांना जेलची खडी फोडण्यापासून कुणी म्हणजे कुणीच वाचू शकणार नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आज माझ्यावरती हात उगारलाय, यापुढे जर का माझ्यावरती हात उगारण्याची हिंमत जरी केलीत ना तरी सुद्धा बघा. प्रिया म्हणत असते की तो व्हिडिओ मी अशा ठिकाणी ठेवून दिलेला आहे, उद्या जर का मला काही झालं तर तो व्हिडिओ बरोबर पोलिसांपर्यंत पोहोचणारच आणि तो व्हिडिओ पोलिसांपर्यंत पोहोचला तर तुम्ही सगळेजण संपलात. अश्विन हे सगळं काही पाहत असतो. त्याच्या पायाखालची तर जमीन पुरती हादरलेली असते, त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अश्विन आता तो सगळं काही व्हिडिओ घेऊन अर्जुनच्या इथे आलेला आहे. अश्विन जेव्हा अर्जुनकडे तो व्हिडिओ घेऊन येतो तेव्हा तो अर्जुनला सांगायला लागतो की इतकं तर मला समजलं आहे, पण काहीतरी महाभयंकर आहे. कसला व्हिडिओ, काय व्हिडिओ? त्यावरती लगेच अर्जुन त्याला सांगतो, ते सुद्धा तुलाच शोधून काढायला लागणार आहे. तूच हे सगळं काही शोध आणि तोच यावरती काहीतरी उपाय काढ. असं म्हटल्यावरती तो म्हणतो की काय करू? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की आता तुला जे काही सापडलंय ना ते कुणालाच कळता कामा नाही आणि त्यामुळे आता तुला बरोबर घोळात घेऊन तुलाच हे सगळं काही करायचं आहे. असं म्हटल्यानंतर अश्विन आता अर्जुनच्या साथीला आलेला आहे. आता हे दोघे मिळून प्रियाची वाट कशी लावतायत हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. अशाच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.